हा व्हिडिओ तुमच्या जवळच्यांना शेअर करा, कारण त्यांनाही कळू द्या की पृथ्वीवर स्वर्ग आहे. झाडांची गर्दी असलेला एक घाट रस्ता भीमाशंकरकडे जातो. रस्त्यामधील चित्रातल्या सारख्या टुमदार गावांचा लपांडा पाहून भारीच मजा येते. काहीच वेळात आपण भीमाशंकर जवळ पोहोचतो. धुक्यातून वाट काढत आपण पहिलं दर्शन घेतो कळमजा मातेचं. भगवान शंकराने या मातेची पूजा कमळाने केली म्हणून तिला कळमजा असं म्हणतात. थोड्याच अंतरावर भीमा नदीचं उगमस्थान आहे. राक्षसाबरोबरच्या युद्धात महादेवाच्या अंगातून ज्या घामाच्या धारा निघाल्या त्यातूनच भीमा नदीचा उगम झाला. मुख्य मंदिरात जाताना ओम नमः शिवायचा जप करत आपण मंदिरात पोहोचतो. नंदीचं दर्शन घेऊन गाभाऱ्यात जायचं. येथील शिवलिंगाचा एक भाग भगवान शंकराला तर दुसरा भाग पार्वती मातेला समर्पित आहे. दर्शन झालं की सभामंडपाच्या समोरील शनिदेवाचं दर्शन घ्यायचं. तर बाजूलाच सर्वतीर्थ कुंड आहे. बाजूच्या राम मंदिरात दर्शन घेऊन गुप्त भीमाशंकरकडे जायचं. जंगलातील आडवाटेवर गुप्त भीमाशंकर आहे. शक्य झाल्यास येथे ग्रुपमध्ये या, कारण माकडांची दादागिरी आपल्याला झेपणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा हर हर महादेव आणि पाऊलवाटा पेजला आत्ताच फॉलो करा.